तुमचे मनापासून स्वागत आहे. सर्व विद्यार्थ्यांना गुड इव्हनिंग. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जे की पोलीस भरतीबाबत, मी काय म्हणतोय, पोलीस भरतीबाबत जे फॉर्म कुठे भरावा हा जो काही तुमचा प्रश्न आहे, तो फॉर्म किंवा अर्ज कशा पद्धतीने करणं गरजेचं आहे. आपण चार्ट आहे, आपण चार्टच्या माध्यमातूनच विचार करणार आहोत त्याचा. तर चार्टच्या माध्यमातून विचार करून आपण फॉर्म कुठं भरला पाहिजे याबद्दल आपण सविस्तर चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आता जवळपास आपल्याकडे सर्व जाहिराती आहेत. गुड इव्हनिंग सर्वांना, गुड इव्हनिंग, गुड इव्हनिंग सर्वांना, गुड इव्हनिंग. मित्रांनो, पोलीस भरतीच्या बाबतीत बऱ्याच विद्यार्थ्यांचा असा विचार होता की अर्ज कुठं करावा हा प्रश्न सर्वात मोठा जास्त सतावतोय आणि तो अर्ज कशा पद्धतीने करावा, काय काय करावा, अर्ज केल्यानंतर सर ग्राउंड कधी होईल सांगतो, स्टेप बाय स्टेप सगळं विकास सर सांगतो. तर विकास सरांचा प्रश्नाला आपण लगेच उत्तर देऊ. विकास सर, ग्राउंड हे फेब्रुवारी महिन्यात होईल मित्रांनो, फेब्रुवारी. त्याचं कारण पण सांगतो, कारण सांगतो मित्रांनो. फेब्रुवारीमध्ये होण्याचं कारण असं आहे, आता हा नोव्हेंबर महिना तर संपूर्णपणे आपला अर्ज करण्यात जातोय. आचारसंहिता 2 तारखेला निवडणुका, 3 तारखेला निकाल, 4 तारखेला मिरवणूक, ठीक आहे. हे झाल्या झाल्या लगेच पंचायत समिती, त्यानंतर पंचायत समितीनंतर जिल्हा परिषद आणि ज्यांच्या कालावधी संपलाय त्या ग्रामपंचायती, या सर्वांचा विचार करता, यांचा सर्वांचा विचार करता, मच्छर खूप त्रास देते, सर्वांचा विचार करता हा जानेवारीच्या एंडिंगला जे की निवडणूक आयोगाने सांगितलेलं आहे, या सर्व निवडणुका तात्काळ, काय म्हटलंय, तात्काळ भरून 31 तारखेच्या अगोदर पूर्ण करा. तात्काळ 31 तारखेच्या अगोदर पूर्ण करायला सांगितलेले आहेत या सर्व निवडणुका प्रक्रिया. 31 जानेवारी 2026 म्हणतोय मित्रांनो, लक्षात घ्या, 31 जानेवारी 2026 पर्यंत निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण झालेली असेल. त्यानंतर मित्रांनो आपल्याला ग्राउंडच्या डेट पडतील. जवळपास 15 फेब्रुवारीच्या नंतरच विचार करा, 15 फेब्रुवारीच्या नंतरच. आचारसंहितेमध्ये एकत्र येऊन कोणताही माहोल किंवा कोणतेही नियुक्तीपत्र किंवा कुठलेही रिक्रुटमेंट निघत नसते. ज्या जाहिराती आलेल्या आहेत त्या जाहिरातीचं काय होतं, जाहिरातीचे फॉर्म भरून घेतले जातात. इव्हन जर लेखी परीक्षेचं नियोजन असेल जाहिराती दुसऱ्या जाहिरातीच्या, त्यांचं लेखी परीक्षासुद्धा घेतली जाते, पण ग्राउंड घेता येत नाही. त्यामुळे तुमच्याकडे जवळपास किती दिवस आहेत, आत्ताचा नोव्हेंबर महिना, डिसेंबर महिना आणि जानेवारी महिना, संपूर्ण जानेवारी म्हणतोय, जानेवारीच्या कोणत्याच मधल्या तारखेला तुमचं ग्राउंड चालू होऊ शकत नाही मित्रांनो. कारण सांगतो, 31 तारखेला त्यांचं एंडिंगपर्यंत हे इलेक्शनचं चालेल. इवन फेब्रुवारी महिन्यात पहिल्या वीकमध्ये सुद्धा ग्राउंड चालू होईल, सांगता येत नाही. म्हणून फेब्रुवारीपर्यंत आपल्याला पोलीस भरतीसाठी स्पेशल वेळ आहे मित्रांनो, लक्षात घ्या, स्पेशल वेळ आहे. त्यामुळे फेब्रुवारी महिना म्हणून ढिलं पडायचं नाही. आता मित्रांनो, जागा निवडत असताना कोणती काळजी घ्यायची? सर्वात प्रथम तुम्ही सर्व महाशयांनी, महाशयच म्हणेन मी आज, महाशय म्हणजे मोठा माणूस बरं का, लक्षात घ्या आणि कमेंट करा रे सगळे. शाहरुख सर कडक ग्राउंड घेतात, व्हेरी गुड. विकास अंकुश, वा छान, चांगलं घेतात ना आपले शाहरुख सर, जिंदाबाद. <laughs> चलो चला. त्यानंतर आता मुंबई उत्सुक असतात बरेच विद्यार्थी, काय असतात, मुंबई पोलीससाठी उत्सुक असतात. मुंबईला जवळपास 2459 पद आहेत मित्रांनो. किती पद आहेत? 2459 पद आहेत. 2459, not a joke. त्याच्यामध्ये जवळपास 2 लाख 3 लाख अर्ज येण्याची शक्यता नाकारता येणार नाही. पण आता मुंबईला कोणी जायचं बाबा, मुंबई पोलीस होण्यासाठी कोणी जायचं? एक तर फुल अभ्यास असणारा मुंबई पोलीस निवडा, किंवा दुसरी गोष्ट फुल अभ्यास यावर्षीच व्हायचंय, विषय मिटवा, मुंबईत जाऊ, ठीक आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, ज्यांना फक्त अनुभव घ्यायचे त्यांनी मुंबईचा अनुभव घ्यावा, ठीक आहे. आणि स्वतःची पातळी स्वतःला माहीत आहे, किती मार्क येऊ शकतात ते पण माहीत आहे. पण दुसरं पण म्हणतंय की जरा थोडंसं 1600 मीटरला 400 मीटरच्या शेवटच्या राऊंडला काय करता येईल, थोडंसं उगं दम कमी लागेल का, मला 1600 जागी 18 मार्क पडतील का, 20 मार्क पडतील का, 14 मार्क पडतील का, असे म्हणणारे कार्यकर्ते खूप होत असतात, असे म्हणणारे कार्यकर्ते फार असतात. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, मुंबईचा अनुभव घेणाऱ्यांनी म्हणजेच जवळपास जागा आहेत 2459, या पदासाठी आपल्या पदाला किती जागा आहेत याचा विचार करून, कॉम्पिटिशनच्या मागच्या 3 वर्षाच्या मेरिटचा विचार करून, आणि तुम्ही आत्ता अभ्यास करताय कोणत्या अभ्यासामध्ये तुम्ही कसे आहात याचा विचार करून, तुम्हाला ग्राउंडमध्ये किती मार्क येतात याचा विचार, या सर्वांचा विचार करता तुम्हाला ह्या पोलीस भरतीमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला या पोलीस भरतीमध्ये आपल्याला यश मिळवायचं आहे. चला, मुद्दा नंबर 2, मुंबई कारागृहाला, दक्षिण विभाग मुंबई कारागृहाला 176 पदसंख्या आहे मित्रांनो. त्यानंतर परभणी या ठिकाणी, अरे वा, परभणी ठिकाणी सुद्धा जवळपास 86 जागा आहेत, 86. त्यानंतर चालक पदासाठी त्यांना 11, ठीक आहे, नो प्रॉब्लेम. त्यानंतर पुण्यामध्ये मित्रांनो जागा भरमसाठ सुटल्यात. पुणे जिल्हा 73 जागा आहेत.
काय पुणे जिल्ह्याचं 73 जागा आहेत, 73 जागा आहेत. त्यानंतर तुम्ही सशस्त्र पोलीस शिपाई राखीव गट 2, सॉरी 20 वरणगाव जळगावला 291 जागा आहेत मित्रांनो. किती जागा आहेत? एक 291 जागा आहेत. त्यानंतर सशस्त्र पोलीस धुळेला जवळपास 71 जागा आहेत. आता तुम्ही तुमचा कोणता एक स्पेसिफिक जिल्हा असणार आहे, बरोबर? म्हणजे मनातला जिल्हा असतो ना, आपल्या गावाच्या जवळ जायचंय की जागा जास्त आहेत म्हणून जायचंय, यावर्षीच पोलीस म्हणून जायचंय की अजून 2 वर्षांनी पोलीस व्हायचे म्हणून राहायचंय, हे सर्व आपल्या मनावर आहे, बरोबर? मग आपले मार्क कोणत्या लायकीचे आहेत, मी सरळ बोलेल बरं का, आपले मार्क कोणत्या लायकीचे आहेत त्याप्रमाणे तुम्ही अर्ज करायचा आहे, एवढंच मी सांगेन तुम्हाला सांगतो. तुमचे मार्क कोणत्या लायकीचे आहेत त्या लायकीनुसार तुम्हाला अर्ज करायचे आहे. मार्क पडतात 30, तू बघतोय 90चं स्वप्न, मार्क पडतात ग्राउंडला 20, तू बघतोय 45चं स्वप्न. स्वप्नात जगायचं नाही मित्रांनो, लक्षात ठेवा, स्वप्नात जगायचं नाही. आणि अजून दुसरी गोष्ट अजून एक सांगतो, विश्वास कुणावरच ठेवायचा नाही, स्वतःवरच विश्वास ठेवायचा की मला एवढे एवढे मार्क घेता येतात, एवढे मार्क मी घेणार आहे आणि येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये मला यश मिळवायचं आहे. आता पुढे वेळ वाया घालवायचं नाही, अजिबात वेळ वाया घालवायचं नाही. कसं सांगतो, वेळ कसा जातो, भुरकून जातो, कसा जातो सांगतो. ग्राउंडला गेला 10 वाजता, सॉरी 6 वाजता ग्राउंडला गेला, डायरेक्ट 11लाच घरी पोहोचला. 6 पासून 5 तास तू ग्राउंडवर केला काय रे बब्या, ग्राउंडवर केला काय? तू लोकाचे डोळे बघितला, तिला नेऊन सोड, ह्याला नेऊन सोड, इकडे पळ तिकडे पळ, ह्याच्यामध्ये वेळ घालवू नका. तुमच्या आयुष्यातला जवानीचा काळ वाया जाईल मित्रांनो, लक्षात घ्या. काय म्हणतात, EWS ground किती लागणार? ग्राउंड निषाद ग्राउंडचं सांगता येत नाही, तिथे किती विद्यार्थी येतात त्यानुसार ग्राउंडचं मेरिट ठरत असतं. यस, लागू शकतं. हाय लागेल का लो लागेल? नाही लागेल, पुण्याला तर हाय लागेलच. मी काय सांगतोय, पुणे शहरामध्ये येणाऱ्याचा ओघ बघा, हे आकर्षित शहर आहे सर्वच, लक्षात घ्या. जसं की मुंबई, पुणे, नाशिक, संभाजीनगर हे आकर्षित आहेत मित्रांनो, लक्षात घ्या. विभागाचे मुख्य ठिकाण आहे, हे एक पॉईंट नोटेड ठेवा. विभागाचे मुख्य ठिकाण, इथले मेरिट इतर मेरिटपेक्षा हायच लागतात. आतापर्यंत रेकॉर्ड आहे, ग्राउंड्स हायच लागतात. कारण काय विषय मित्रांनो, मी स्वतः सुद्धा एक पोलीस भरती दिली होती. पुण्यामध्ये ओपनचं मेरिट 94ला लागलं होतं, मला 92 मार्क होते त्या काळामध्ये, 94. सर तुम्हाला झेपलं होतं का? अरे हो रे दादा, नो, माझ्याकडे आहे अजून प्रूफ सहित आहे.
ठीक आहे. आणि त्याच वर्षी मी नागपूरला सुद्धा भरती दिली होती, तिथलं मेरिट 86 लागलं होतं, बरोबर. पण लेखीचं मेरिट लागलं 183 टोटल होऊन सुद्धा मी लागलो नाही त्यावेळेस, 100 मार्काच्या पेपर होते तेव्हा 183 टोटल होऊन सुद्धा लागलो नाही. लेखी परीक्षेत 95 मार्क घेऊन घरी बसावं लागलं. म्हणजे याचं कारण काय आहे, पोलीस भरतीमध्ये तुम्हाला कोणता जिल्हा निवडलाय, तुमची मेहनत काय आहे, ग्राउंडमध्ये किती मार्क पडले आणि तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये काय करणं गरजेचं आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. काय म्हणतात, जिल्हा सांगा सर. 116 टोटल होते. SEBC महिला आहात की पुरुष आहात? महिला SEBC महिला आहात की पुरुष आहात? जय महाराष्ट्रवाले महिला आहात की पुरुष आहात? तर पहा, जिल्हा सांगतो मी, जर तुम्हाला वाटत असेल बबड्या एक लक्षात ठेवा, आता राग मानू नको, तुझं नाव लिहिलेलं नाही इथं. तुला अजून ग्राउंडमध्ये 5 मार्क वाढवायचे आणि लेखीमध्ये 10 मार्क वाढवायचे, तरच SEBCचा तू पोलीस होणार आहेस, नसता तुला पुढल्या पोलीस भरतीची तयारी करावी लागेल. मी आता खचवत नाही, सत्य परिस्थिती सांगतो. तू कोणत्याही महाराष्ट्रातल्या जिल्ह्यात गेलात तर कॉम्पिटिशन असणारच आहे, बरोबर. नशीब जर चांगला असेल तर एखाद्या जिल्ह्यात कमी फॉर्म आले तरच मेरिट कमी लागेल. अजून तुझ्या हातातली वेळ गेलेली नाही. लेखीमध्ये 10 आणि ग्राउंडमध्ये 5 मार्क मिळवायचे आहेत. ग्राउंडमधले कोणते इव्हेंट आपले कमी जातात त्याच्यावर फोकस कर. हातात घडी बांधायची आणि धावायचं, 10-10 सेकंद कमी करायचे. त्या ट्रेनरच्या भरोशावर राहायचं नाही, आपलं आपण वेगळं सुद्धा करायचं. मुंबई सर, मग तुमचा एक्सपिरियन्स काय सांगतो, मुंबई कधी सुरुवात होईल ग्राउंडला? ग्राउंडला सर फेब्रुवारी महिन्यातच, फेब्रुवारी महिन्यात, अध्यंतरी मध्यंतरी नाही, पॉसिबलच नाही. विषय काय आहे, निवडणुकाचा विषय आहे, आचारसंहितेमध्ये होणार नाही. निवडणूक आयोगाने सांगितलेलं आहे, ही मधली बातमी आहे, लक्षात घ्या. मधली बातमी काय, निवडणूक आयोगाने सांगितले लवकरात लवकर भरती करून घे, सॉरी इलेक्शन लढून घ्या 31 जानेवारीपर्यंत. 31 जानेवारीपर्यंत कुणीही आपल्याला भरती कधी होणार आहे विचारायचं नाही. 31 जानेवारीपर्यंत ग्राउंड होणारच नाही, लक्षात ठेवा. मला सांगा, आता 8 तारखेला फॉर्म भरले, प्रचाराला चालू झालं, बूथ क्रमांकावर थांबतील का, सेक्युरिटी पुरवतील का पोलीस, तुमचं ग्राउंड घेतील सांगा. दुसरी सिस्टम आहे कुठं? रिक्त पद एवढे पडून आहेत 30-40 हजार.
जयदीप निकम काय म्हणतात, ग्राउंड कधी होणार? 31 जानेवारीच्या नंतरच ग्राउंड मध्ये अध्यंतरी 31 जानेवारी 2026, अध्यंतरी मध्यंतरी नाही. मंत्रालयामधली बातमी आहे, काळजी करू नका. तोपर्यंत ग्राउंड मजबूत करा, भरोशावर राहू नका. अकॅडमीच्या रोज एक पेपर सोडवायचा, रोज 2 इव्हेंट कवना ग्राउंड करायचे, 2 इव्हेंट तरी, बरोबर. गोळा फेकलाय 100 मीटरची सुद्धा प्रॅक्टिस करायची, 1600 मारले 100 मीटरची प्रॅक्टिस किंवा गोळ्याची प्रॅक्टिस करायची, म्हणजे सगळं काही ठीक आहे. EWS आहे, किती लागेल? 10 मार्क कमी लागतील सर, लईतले 85 मार्काच्या पुढेच मार्क घ्यावे लागेल तुम्हाला. EWS वाले कार्यकर्ते खूप दिसत आहेत. EWS आणि ST कॅटेगरीची यावेळेस खूप फार मजा आहे, लवकरात लवकर पोस्ट मिळवून चला. 65, शुभम काय म्हणतोय, 65 मार्क येतात. नाही दादा नाही, 65 नाही, विषय सोडून दे. विषय सोडून दे म्हणजे अभ्यासाला वाढव, अभ्यास वाढव. विषय सोडून दे म्हणजे जाशील कोमात, तसं नाही, अभ्यास वाढव गरजेचं आहे. 2 टाइम ग्राउंड करायचं का? अजिबात करायचं नाही, एक टाइमच सिरियस करायचं. मी तर सांगेन 2 टाइम ग्राउंड करायचं नाही, एक टाइमच सिरियस करायचं. आणि ग्राउंडचं एक आवर्जून मी सांगतो, ग्राउंड करत असताना एक गोष्ट आवर्जून सांगतो, तुम्ही ना 7 वाजता आज का करा ग्राउंड, दुसऱ्या दिवशी 8 वाजता करा, तिसऱ्या दिवशी 9 वाजता प्रत्यक्ष करा, चौथ्या दिवशी दुपारूनच जावा, असं करा. काय करा, चौथ्या दिवशी दुपारूनच ग्राउंडला जावा. म्हणजे असा टायमिंग चेंज करत राहा मित्रांनो, लक्षात घ्या, टायमिंग चेंज करत राहा. अमोल देशमुख माझा जुना विद्यार्थी आला, बाबा काय करतो रे सध्या अमोल देशमुख? मी खूप दिवसांनी या चॅनलवर लाईव्ह आलेलो आहे. आता जरा मोकळा झालो मित्रांनो, आता मी ऑनलाईन क्षेत्रामध्ये काम करायला मोकळा झालेलो आहे. ऑफलाईन अकॅडमी सोडून दिली, ते भिकारी धंदे सोडून दिले मित्रांनो. आता फक्त ऑनलाईन क्षेत्रामध्ये काम करायचं आहे आपल्याला. आता ती भिकारी म्हणण्याचं कारण मी तुम्हाला निवांत एक व्हिडिओ बनवून सांगतो. अमोल देशमुख होमगार्ड काम करतो, वा वा चांगली गोष्ट आहे, काहीतरी करतो ना, बिंदास्त कर बाळा. हा माझा जवळपास कोरोना काळातला विद्यार्थी अमोल देशमुख, माझा डायरेक्ट डोक्यालाच हात गेला अमोल देशमुख इतक्या दिवसांनी आला म्हणजे. <laughs> बरोबर, कोरोनाच्या भीषण काळामध्ये आम्ही एकत्र अभ्यास केलेला आहे. आम्ही म्हणजे मी शिकवत होतो त्यावेळेस मी शिकवायचो, त्यावेळेस अमोल देशमुख सर होता ना, येस ना, मुद्द्यावर या सर, हा मुद्द्यावरच येतो. हा तर ग्राउंडच्या बाबतीत बोललो आपण. त्यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे तुम्हाला मुद्दा काय पाहिजे, EWS आणि ST कॅटेगरीचं मेरिट खाली येईल या आशेवर आपण ग्राउंड सोडणं गरजेचं नाही आहे. ग्राउंडला धरून पकडून ठेवा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्यवस्थितरित्या टापटीपणे आपल्याला ग्राउंडमध्ये ग्रोथ करायची, लक्षात ठेवा, ग्रोथ झाली पाहिजे. म्हणजे 10-10 सेकंदांनी कमी करत चला, वीकली नोटेड करा, हातात लई नाही 100-150 रुपयाची घड्याळ बांधा.
काय 100-150 रुपयाची घड्याळ बांधा, त्याच्यामध्ये 10-10 सेकंद कमी होत आहेत की ते पहा. अरे काही काही अकॅडम्या काय करतात बघा, थोडा जोकच करतात. मी बघतो बरं का, इकडे तिकडे फिरत असतो, बऱ्याच अकॅडमीला भेट पण देत असतो. मुलींना पुढं पळवतात आणि मुलं मागं पळवतात. कसं काय रनिंग वाढेल रे सांगा बरोबर. मुली पुढे पळत असतात आणि मुलं त्यांच्या मागे स्टेप घेत असतात, कसं काय? आणि मस्त, अरे पुरुष आहे ना, त्यांना सोडा, त्यांचा एक गट करा, यांचा एक गट करा. एखाद्या वेळेस ठीक आहे. आता भरतीच्या टायमिंगमध्ये सुद्धा यांची शिस्त दाखवण्यासाठी किंवा आम्ही काहीतरी वेगळं करतोय लोकांना आकर्षित करण्यासाठी असं केलं जातं. कृपया करून संचालकांनी सुधरावे, ठीक आहे, असं करू नये मित्रांनो. चमडीगिरी बंद आतापासून, मोबाईल जास्त वापरणे बंद. सगळ्यात मोठा विषारी म्हणजे तुमचा मोबाईल आहे, लक्षात ठेवा. तुमचा टाइम बघायचा, स्क्रीन टाइम किती आहे. स्क्रीन टाइम नक्की असू द्या, पण स्क्रीन टाइम हा इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप वरला नसावा, तुमचा यूट्यूबवरला असावा. आत्ता मी एक स्क्रीनशॉट मारून ठेवला मित्रांनो, लक्षात घ्या. आता बघा, म्हणजे हा स्क्रीनशॉट, दूध विकणाऱ्या बापाची लेक झाली IAS coaching शिवाय, म्हणजे कोचिंग न लावता IAS झाली. बघा लक्षात घ्या, आपल्याला पोलीस भरती पास करायची, बरोबर, पोलीस भरती पास करायची आहे. क्वीनने काय म्हणले, सध्या काहीच ग्राउंड नाही आहे, गोळा फेक आउट ऑफ आहे. बरं, कुठं फॉर्म भरू? तर तुम्ही मॅडम अजून एखादा इव्हेंट चांगला करा आणि जवळपास तुम्हाला 35 मार्क घ्यायचे हे डोक्यात ठेवा. अगोदर उद्या शूज घाला आणि डायरेक्ट धावायला जावा. मग तुम्हाला 800 मीटर जर चांगल्या रीतीने जमलं, काय म्हणतोय, 800 मीटर जर चांगल्या रीतीने जमायला लागलं, 800 मध्ये साधारण 12-15 मार्क आले, 12 12 12च पकडून चला, 12 मार्क आले, इकडं गोळ्यामध्ये आउट ऑफ 15 झाले, हे 12 आणि 15 27 झाले, 27 आणि 10 मार्क अजून मिळवायचे आहेत कशामध्ये, 100 मीटरमध्ये, हे लक्षात ठेवा. येस सर, गुगल मीटवर आपण शिकलोय त्यावेळेस, बरोबर आहे. हो, गुगल मीटवर शिकलोय आपण. आता आपण ऍप्लिकेशनवर काम करतोय. 7000पेक्षा जास्त लोकांना नोकरी दिलेली आहे आपण. आपले जास्त करून शिक्षक लोक आहेत. या मधल्या 4 वर्षामध्ये पोलीस भरतीकडे हाय हाय देवकर राणी हाय, मधल्या 4 वर्षात पोलीस भरतीकडे थोडंसं दुर्लक्ष झालं होतं, बरोबर. जयदीप सर, 91चं ग्राउंड असेल तुमचं, तुम्ही बिंदास भरा आणि आउट ऑफ करण्याच्या प्रयत्नातच राहा. SRPचं ग्राउंड लाईक करा रे पोरांनो. राणी काय म्हणते? राणी हाय, कसे आहात राणी मॅडम? व्यवस्थित ना एकदम टकाटक?
आणि बिंदासपणे मित्रांनो एकच सांगतो, गोरगरिबाच्या जनतेनो एकच सांगतो, मोबाईलवर जास्त वेळ घालवू नका मित्र, जास्त टाइमपास करणाऱ्या मित्रापासून दूर राहा. हे 3-4 महिने फार महत्वाचे आहेत आपल्यासाठी, फार म्हणजे फार. सर रानू, ग्राउंड आहे 47 आणि लेखी आहे 90 आहे. संभाजीनगरला होईल का? डोळे झापून होईल, डोळे झापून होईल, नका काळजी करू. तुमचं जवळपास बघा ना 137 टोटल व्हायला लागली, 137 टोटल व्हायला लागली, तुम्हाला 13च मार्क कमी पडत आहेत. मग तुमचं कोणत्याही जिल्ह्यात बोट ठेव, असं असं बोट फिरवायचं त्या जिल्ह्यात जायचं बिंदासपणे, नो प्रॉब्लेम. माझं बुक आहे का मॅथचं? नोट्स आहेत, आता नोट्स आहेत आपल्या. त्यावेळेस आपण सुरुवात खूप <laughs> खूप छोट्या याच्यातून झाली होती. हा मॅडम वजन कमी करा. मुंबईला फॉर्म भरला तर टाइम मिळेल का? पहिल्या दिवशी ग्राउंड आलं तर कसं टाइम मिळणार आहे? सर माझा मित्र म्हणेच डिसेंबरला ग्राउंड चालू होईल कारागृहाची. अरे बाबा विषय तो नाहीये, डिसेंबरमध्ये निवडणूक आहे आणि जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या निवडणुका 31 जानेवारीच्या आधी घ्यायचे. मग टाइम कुठं असतो सांगा बरं मला. निवडणुका झाल्याशिवाय ग्राउंड होणार नाही. आता तुम्ही आगे आगे देखो पिक्चर बहुत बडा आहे, काळजी करू नका. मित्र म्हणतोय म्हणून नाही आहे, ती सत्य परिस्थिती मी तुमच्या पुढे मांडतोय. NTD 17 जागा जनरल मुंबईला लास्ट 132 लिस्ट आहे. या वर्षी किती लागेल? 133 लागेल किंवा 130 लागेल, याच्यापेक्षा जास्त नाही लागणार. पोट्टे हो, त्यावेळेस आपण बोलायचो, आपला डायलॉग चोरला त्यांनी. ठीक आहे सर, धन्यवाद. कुठे आहात सध्या, कोणत्या जिल्ह्यामध्ये काम करताय अमोल सर? ठीक आहे, काही कोणाचे प्रश्न असतील तर बिंदास विचारा मित्रांनो. असं मध्ये आधी मी लाईव्ह घेणार आहे, असं सांगता येणार नाहीये. जयदीप सर, तुम्ही 32 ग्राउंड घेतलात म्हणजे तुम्ही कोणत्याही जिल्ह्यात लेखीसाठी पत्र झालात, लक्षात घ्या. फिमेल ग्राउंड जास्त काही कुठं फॉर्म भरावा? ग्राउंड जास्त असेल तर कुठं फॉर्म भरावा? स्वतःच्या जिल्ह्यामध्ये भरा. महिलांनो एक सांगतो, नोकरी CSTला असता, ओके. मी महिलांना एकच सांगतो तुम्हाला, नोकरी चांगली जर मार्क असतील तर स्वतःच्या जिल्ह्यात राहण्याचा प्रयत्न करा, गरजेचं आहे. मुंबईला मुंबई हे आपली नोकरी लावणे म्हणजे 10% मेहनत आहे, 90% पुढे आयुष्य जगायचं आहे आपल्याला, नोकरी करत करत जगायचंय, हे डोक्यात ठेवा. विद्यार्थी इथेच खचून जातो की मला कोणत्याही कुठेही टाका, आणि पुन्हा दिवस दिवस रात्र रडत राहतो की बाबा नोकरीकडं लागली काय यार, खूप खूप वाईट झालं असं वाटायला लागतं. पण मी सांगतोय काय, तर नोकरी आपल्या स्वतःच्या आपली क्वालिटी चेक करा आणि त्यानुसार फॉर्म भरा, हे मी सांगतो. आपली क्वालिटी चेक करा.
यस, काय पोलीस गर्लसाठी सेफ आहे का? हो, 100%. कोणतं ॲप आहे आता? ऑफिसर ऑनलाईन ॲप अकॅडमी हे ॲप आहे आपलं. ऑफिसर ॲप ऑनलाईन अकॅडमी असं ॲप आहे. अमोल सर हॅलो, या या, हो या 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 या. मला फोन करा, इथे फाट्याला आलात ना फोन करा. हा, कोण कोण येत आहे? बरी, हां हां, बरं ये, या या. तर मित्रांनो लक्षात घ्या, या सर्व गोष्टी विचार करा आणि या सर्व गोष्टीचा विचार करून आगामी काळामध्ये भरतीमध्ये भरती व्हा. या, नक्कीच या सर. आता मी माझं शिफ्टिंग कोल्हापूरला असेल, मिसेसला पण जॉब लागला बरं का सर. अमोल सर तुम्हाला सांगायचं म्हणजे माझ्या बायकोला पण जॉब लागलेला आहे शिक्षक पदावर, झेडपीचे शिक्षक आहेत मॅडम आता. सर असं नाहीये, तुम्ही 8 तास अभ्यास केला की प्रॉपर अभ्यास करणं गरजेचं असतं सर. काय प्रॉपर अभ्यास करणं गरजेचं असतं. मी काय सांगतोय, प्रॉपर अभ्यास करणं गरजेचं असतं. तुम्ही 8 तास करताय का 20 तास करताय याला महत्त्व नाहीये. मी अभ्यासाची एक तुम्हाला थोडी छोटीशी टेक्निक सांगतो काय करायचं. हे पुस्तक तुम्ही वाचलं, फॉर एक्झाम्पल हे पुस्तक तुम्ही वाचलं, हे आपलंच आहे बुद्धिमत्तेचं. हे पुस्तक तुम्ही वाचलं, संपूर्ण वाचलं, लक्षात घ्या, हे पुस्तक तुम्ही संपूर्ण वाचलं आणि ठेवून दिलं, तुम्हाला त्यातलं काहीच कळालं नाही, तो अभ्यास नसतो. पॉईंट टू पॉईंट, समजा तुम्ही आज गणिताचा अभ्यास करायला घेतलाय, हो स्टार्टिंगला पाठीवर शिकवायचो आपण, तर गणिताचा अभ्यास घेतलेला. आता सर बोर्ड आहे आपला, हे पहा डिजिटल बोर्ड आहे, घरातच आहे एकदम टाईट. हे पहा सर, आपल्याला हे पण भेटलेलं आहे, gold medal, sorry silver medal पण भेटलेलं आहे. अमेरिकेने आपल्यावर फार उपकार केलेले आहेत सर. <laughs> ठीक आहे, तर आपण जे वाचलोय ते रिमाइंड करायचं. 4 पानं वाचा, 2 मिनिटं शांत बसा. मी काय सांगतोय, 4 पानं वाचा, 2 मिनिटं शांत बसा, विचार करा. विचार करून आपण काय वाचलो, कोणत्या गोष्टीवर जास्त भर दिलो, हे सगळं करून व्यवस्थितरित्या पुढल्या अभ्यासाला लागा. म्हणजे ही टेक्निक आहे, लक्षात घ्या. आणि बी फोकसली, जर तुला मोबाईल वापरायचं वाटलं, बघा लक्षात घ्या मी काय म्हणतोय, तर जर तुला कायम मोबाईल वापरावा वाटत असेल तर मोबाईलच वापर ना, कशाला पुस्तकात तोंड घालून इकडं मोबाईल वापरतोय. काही लोक, अर्धे लोक हेडफोन घालून अभ्यास करतात, गाणी ऐकत. अरे कसा अभ्यास होणार आहे मित्रांनो, परीक्षा सोप्या राहिल्यात का? याचा विचार करा, थोडं माइंडसेटनी विचार करा या गोष्टीसाठी. सर चंद्रपूरला स्थानिक फॉर्म भरू शकतो का? स्थानिक म्हणजे स्थानिक फॉर्म भरू शकतो का? भरू शकतोय, कुठे कुणीही फॉर्म भरू शकतो, त्यात काय अडचण नाही.
ठीक आहे. तर चांगल्या पद्धतीने आपण आज पहिल्याच लाईव्हमध्ये आलात. वेळोवेळी आपले अजून भरपूर लाईव्ह होतील. गणित विषय सुद्धा फ्रीमध्ये शिकवला जाणार आहे आपल्या चॅनलवर. सबस्क्राईब, लाईक, शेअर बटन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.